आता किती रिलीज केले?
दोन
हा
दोन दोन.
आता घ्या गोचड्या काढून.
हा एक ना,
कुठे आलं म्हणे?
हा कुकी पकुडी कुकुडी. अरे पाणी.
ए, इकडे इकडे ये. जा तुझ्या घरी.
चला तिकडे जा तुमच्या तिकडे.
तिला पाठवून
बरेच दिवसांनी आले ना.
चल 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 तिकडे.
ऐ, ए, बघ तिकडे बोला तिला.
चला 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 या.
ती आता दर्शनीला बघायला येईल.
ते बरेच दिवसातून भेटली आहे ना ती.
हा ना.
<laughs>
चला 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 या.
चल ये चल ये
चल ये चल ये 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 ये.
ये ये चल.
घाबरते.
चल चल तिकडे चल, चल तिकडे चल. हो हो चल, चला या,
चला.
यायला म्हणते,
चला चल,
हा ये ये.
यायला म्हणते. ये गोचिड्या किती आहेत
चला चला. ते काय ना पडून जातील ते. तो का आले.
लागलं हिच्या तोंडाला बघ.
मग ही आता घुसली ना त्याच्या आतमध्ये.
चला सोडा,
आतमध्ये घुसली नाही का ती?
चल ना, सोड ना तिला.
चल चल खाली खाली तरी ये. अगं ये बाळाला लागेल. ये खाली कुठे आली राणी?
हिला बी घ्या.
चल इकडे. चल
बस सोड हिला.
इकडे इकडे इकडे
आता किती आणले?
इकडे इकडे. आता पण दोन.
हा रिलीज झालं ना.
बाय.
चला किती आणले आता?
दोन.
ते बघ परत आलं ते.
आणि
चल ये लंगडूबाई.
चला चला. ए, तिथं बेल्ट. काय बेल्ट आहे?
चल ये.
सोड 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 इकडे सोड. चला जा,
ते कुठे चालली?
आले त्यांच्या घरी ते परत.
लंगडी कळतंय कुठे जायचं? चल इकडे.
चला जा.
ए तू पांढरा बघ, ह्याला हाकला.
हा सोड ना. आता किती आणलेत तू?
सगळे आले.
सर्व आलेत ना.
जा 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 जा.
त्यांना हागायला पण.
हे दोन होती ना?
हा, दोनच होते.
अजून किती आहेत इकडे?
आले सगळे.
हिला बी नेलं होतं ना?
हम्म, ही बी आलेली.
चला, किती नेले होते तू कुत्रं टोटल?
आठ आठ. इथे इथे.
ताई, किती कुत्री नेली होती तू?
आठ कुत्रे.
आपण किती रिलीज केली? आठ ना? ठीक आहे.